नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 17 सप्टेंबर 2024. शेतमाल गहू आवक 3 क्विंटल कमीत कमी 3261 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 98 क्विंटल कमीत कमी 1886, सरसंद्र 2298, जास्तीत जास्त दर 2426 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 62 क्विंटल कमीत कमी 2056, जास्तीत जास्त दर 2231 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 5 क्विंटल कमीत कमी 7100, जास्तीत जास्त दर 7300 रुपये क्विंटल. पुढील शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 7 क्विंटलची कमीत कमी 5700, सरसंद्र 6366, जास्तीत जास्त दर 7051 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 405 क्विंटल कमीत कमी 6600, सरसंद्र 6859, जास्तीत जास्त दर 6962 रुपये क्विंटल. मूग आवक 52 क्विंटल कमीत कमी 4800, सरसंद्र 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 9000 रुपये क्विंटल. मूग जाते हिरवा आवक 2187 क्विंटल कमीत कमी 6554, सरसंद्र 7474, जास्तीत जास्त दर 7946 रुपये क्विंटल. मूग आवक 24 क्विंटल कमीत कमी 6890, सरसंद्र 7235, जास्तीत जास्त दर 7580 रुपये क्विंटल. तूर जाते लाल आवक 206 क्विंटल कमीत कमी 8750, सरसंद्र 9750, जास्तीत जास्त दर 10155 रुपये क्विंटल. उडीद आवक 3 क्विंटल कमीत कमी 4000, सरसंद्र 4750, जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल जात होती लोकल. उडीद जाते काळा आवक 5633 क्विंटल कमीत कमी दर 5510, जास्तीत जास्त दर 7530 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक 3 क्विंटल कमीत कमी 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 6200 रुपये क्विंटल. करडई आवक 39 क्विंटल कमीत कमी 4000, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल. soybean सकाळ 17 आवक 24 क्विंटल कमीत कमी 4600, सरसंद्र 4680, जास्तीत जास्त दर 4760 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.